कधी जाणवतं का की शरीर थकलेलं आहे, पण आपणच त्याला थांबू देत नाही? आजच्या धावपळीच्या जगात थकवा हे आता सामान्य लक्षण समजलं जाऊ लागलं आहे. पण हा थकवा शरीराची पहिली भाषा आहे. ती सांगते, थोडा वेळ स्वतःसाठी ठेव. अनेक वेळा आपण कॉफीने, मोबाईलच्या स्क्रीनने किंवा कृत्रिम ऊर्जेने हा थकवा झाकून टाकतो आणि शरीराचे खरे सिग्नल दुर्लक्षित राहतात. थकवा ही फक्त झोपेची कमतरता नसते, तो तुमच्या संपूर्ण शरीराची थकलेली अवस्था असते. त्यामागे अयोग्य आहार, सतत ताण, पुरेशी पाण्याची कमतरता किंवा भावनिक ओझंही असू शकतं. शरीर सांगत असते की ते त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त काम करते आणि त्याला विश्रांतीची गरज आहे. आरोग्य टिकवण्यासाठी दररोज काही वेळ स्वतःसाठी काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या 10 मिनिटांचं श्वसन, हलकं स्ट्रेचिंग किंवा फक्त शांत बसणं, हा छोटासा ब्रेकही शरीराला मोठा दिलासा देतो. शरीराला विश्रांती हेच इंधन आहे, ज्यामुळे आपण पुन्हा नव्या ऊर्जेने काम करू शकतो. मध्यंतरीच्या जेवणाची वेळ चुकवणे, चहा कॉफीवर अवलंबून राहणे, सकाळपासून रात्रीपर्यंत उभं राहून काम करणं, या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्याला लगेच दिसत नाही, पण दीर्घकाळात शरीर कमजोर पडतं. शरीर ही मशीन नाही, ती जिवंत ऊर्जा आहे. तिची जपणूक आणि काळजी आवश्यक आहे. थकव्याकडे लक्ष देणं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. स्वतःला थांबण्यासाठी परवानगी द्या. स्वतःच्या आरोग्याला महत्त्व द्या. कितीही काम असलं, कितीही लोकांची अपेक्षा असली, तरी स्वतःची काळजी घेतली तरच आपण इतरांसाठी चांगले काम करू शकतो. आरोग्य म्हणजे फक्त आजार नसणे नाही. आरोग्य म्हणजे मन, शरीर आणि भावनांची एक संतुलित अवस्था. या संतुलनाची पहिली पायरी म्हणजे थकव्याची दखल घेणं. थांबा, श्वास घ्या आणि जीवनाला पुन्हा नव्याने अनुभवण्याची संधी द्या. शरीर तुम्हाला काही सांगत असेल तर ऐका, कारण ते कधीच खोटं बोलत नाही.